बुलेट गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. किती वेळात पळाला हो बुलेट?
चौथ्यात.
चौथ्यात. आज कोणासोबत होतास?
आज पुष्पा आहे सातारा रोडचा.
चांगलं नियोजन आहे.
नियोजन चांगलं.
आता चालूला जायला त्या मैदानात गुलाल आहे मोठ्या पुसेगाव पडगाव.
होय, गोलाला आहे. चांगला गोलाला आहे.
चांगला पोचतोय. दुई खांदे का नाही?
दुई खांदी, दुई खांदी.
कुठून पण आतमधून.
आतून बाहेरून कुठून पण चालू.
आज कोणी आणली गाडी?
बारी ड्रायव्हर.
त्यांनी आणली का? कशी काय कसं स्पीड लागलं का?
स्पीड चांगलं लागलेलं गाडीला.
चांगलं लागलं. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
चालतं, धन्यवाद.
पेडगावचा सोन्या गटपास झालाय बघा आजच्या मैदानात नऊ मध्ये. आज कुणासोबत पळाला हो सोन्या?
अमरापूरचा खोंड होता.
मग कुणासोबत?
अमरापूर, सचिन ड्रायव्हर अमरापूरचा.
कशी गाडी पळाली?
गाडी मस्त पळाली.
सोन्या उजवी ना?
हा, सोन्या उजवीनं पळाला.
आज कोणी आणली गाडी?
अं, प्रत्येक ड्रायव्हर खटाव.
त्यांनी आणली का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. पण फंड गटपास झालाय बघा, दहामध्ये गटपास झालाय. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. संग्राम.
कोणत्या गावचं?
शिरवड्याचा.
गटपास झालाय, डावीनं पळाला काय?
हो, डावीनं पाय.
दुई खांदे.
दुई खांदी पोहोच.
आज कोणासोबत पळाला हो?
आज चेंडू संघ.
चेंडू विट्याचा.
विट्याचा चेंडू.
कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पाहिली.
आज कोणी आणली गाडी?
आखू ड्रायव्हर.
त्यांनी आणली का?
हो.
किती मैदान झाले पाहिजे?
त्याचे मैदान झाले, बरेच मैदान झाले. आदतमध्ये एक पाच सहा गुलाला येते.
आत्ता फायनल झालेला दिसतो याचा.
आत्ता चोराडमध्ये नाही दोन नंबर केला आता चेअरमन केसरीला.
होय, तेव्हा का कोणासोबत होता?
चेंडू संघच होता.
हीच गाडी होती.
हीच गाडी होती. हो हो.
चांगली पळते गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मग.
धन्यवाद.
विट्याचा चेंडू गटपास झालाय बघा आजच्या मैदानात दहा मध्ये. कुणासोबत पळाला चेंडू?
आज सिरस हे होतं काय ते संग्राम.
संग्राम सोबत का?
हम्म.
दहा मध्ये आज उजवी ना?
दहा मिनिट. हां, होते.
फायनल झालेला इथं आहे का नाही चेंडूचा?
फायनल झाले आता मागल्या मागल्या महिन्यातच झाले.
कुठं? इथंच का?
हम्म. ते केवळ सुंदर संघ झालेले.
हम्म, आत्ता दुसरा असेल.
संग्राम संघ पण हा दुसरा आता.
चांगला पोहतोय. आज कोणी आणली गाडी?
आज अकुरा आहे बरं.
त्यांनी आणली का?
हम्म. आपसंग गाडी चांगली पाहिजे.
चांगली पळाली गाडी. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
ठीक आहे, धन्यवाद.
पन्नास पन्नास लक्ष गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. लक्ष आज कोणासोबत पळाला?
आज मुन्शीची बुलेट.
मुळशीचा बुलेट.
हो.
आज उजवीनं हाणला लक्षाला.
हो.
चालूला जायला त्या मैदानात गुलालात आहे तिकडं, आहे का नाही?
शंभर टक्के.
तुम्ही मला वाटते पेडगावच्या मैदानाला इथं आला तेव्हापासून इथंच आहे का गेला होता?
तिथं नाही गेलतो ना घरी, पुन्हा आलो वापस.
बैल घेऊन गेला होता?
हो.
इथे एक नंबर केला पेडगावला.
पेडगावला, पुसेगावला, मग पुन्हा मैदान याच्यावर गुलालात होतो.
पुसेगावला का?
हो.
दोन खांदे पोचते बैल पब्लिकनं.
दोन्ही खांदी. पब्लिकनं.
आज कोणी आणली गाडी?
आज आमचे तिकडे ड्रायव्हर.
त्यांनी का?
हो.
स्पीड लागले गाडीला.
हो.
चांगली गाडी पळाली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
यक्का गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. पेडगाव हिंद केसरी पुस बाक्याबाई संघ पळाला होता.
पुसेगावला बी फायनलला होता एक्का, आता दुसरा आहे. पुष्पा गटपास झालाय आजच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळाला पुष्पा?
आज देवराष्ट्राच्या बुलेटभर पळाला.
बुलेट सोबत. चांगलं नियोजन केले. चौथ्यात पळाला
होय.
उजवीनं.
उजवीने.
कोणी आणली हो गाडी आज?
बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र.
त्यांनी आणली का? स्पीड लागली गाडीला, चांगली पळाली गाडी. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
सहामध्ये गटपास झाला बघा आजच्या मैदानात. काय नाव आहे?
जलवा लेंगरेकरा जलवा.
ज जलवा.
हम्म.
फायनल झाले तर जलवा.
होय, चोराड्यात फायनल.
उजवीनं दोन खांदी पडतो काय?
हा, उजवी. नाही नाही, एक खाली उजवी ना, बाहेर नाही.
ए उजवीनं. आज कोणासोबत पळाला जलवा?
जलवा केवळचा सुंदर बोंडा.
त्यासोबत पळाला.
हा.
चांगलं नियोजन केले आज. कोणी आणली गाडी आज?
आज मुश्रीफ ड्रायव्हर बोल.
त्यां त्यांनी आणली का?
हां.
स्पीड लागलं गाडीला.
होय, चांगली स्पीड लाग.
सहामध्ये गाडी गट पास. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. इथं कोण नाही, कोणासोबत पळालाय काय माहीत नाही. बाकाडॉन गट क्रमांक एकोणतीस मध्ये गटपास झालाय बघा. आज कोणासोबत पळाला?
राजा सोबत.
मामाचं जर टायमिंगला नवीन नियोजन असते.
हो, नवीन नवीन.
कुठल्या
कोरेगावचा राजा, चाळीसगाववाल्यांचा.
आज उजवीनं पळाला.
हो.
काल बी गोलाला, आज बी गोलाला.
हो, काल एक नंबर केला.
शुभेच्छा सीमेसाठी.
धन्यवाद.
बापू शिंदे यांचा सोन्या गटपास झालाय बघा आजच्या मैदानात आणि आज बेवगाड एक्सप्रेस वजीर सोबत पळाला.